Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa 24 News. इस्त्री दुकानवाल्याचा प्रामाणिकपणा, अडीच तोळे सोने केले परत. सविस्तर माहिती अशी की शिवानंद बंडगर यांचे औराद तालुका दक्षिण सोलापूर येथे इस्त्रीचे दुकान आहे. या दुकानामध्ये शिवकुमार वाले ग्रामपंचायत सदस्य यांनी आपल्याकडे इस्त्रीला टाकले असताना त्या कपड्यांमध्ये अडीच तोळे सोने होते. इस्त्री मारताना सोने असल्याचे समजताच बंडगर यांनी तात्काळ फोन करून सांगितलं की तुमच्या कपड्यामध्ये सोनं आहे. लगेचच शिवकुमार वाले यांनी येऊन आपले सोनं परत घेतलं. या घटनेनंतर संपूर्ण औराद गावासह परिसरात शिवानंद बंडगर याचे कौतुक होत आहे.
तालुका दक्षिण सोलापूर जिल्ह्यामध्ये औराद गावचे हे असून आज आमचे बादशाह किराणा दुकान आणि त्याच्यामध्ये इस्त्रीचं दुकान ठेवलेलं आहे. त्यासाठी आज आमचे, माझं नाव गेनशीत भिबा पुजारी, माजी सरपंच. मी आज सर्वांना नम्र विनंती करतो की आज हे कलियुगामध्ये आज दिस उगवतो आणि दिस मावळतो, यासाठी प्रामाणिकपणाने इस्त्रीच्या कपड्यामध्ये पॅन्ट खिशामध्ये 2 तोळ्याचे चैन आणि एक अर्धा तोळ्याचे अंगठी हा इस्त्रीच्या दुकानमध्ये आमच्या बादशे कोण म्हणजे शिवानंद दाजी, शिवानंद चिदानंद बंडगर, साकीन औराद, हे दक्षिण तालुक्या आणि जिल्हा सोलापूरचे आहेत, आमचे बादशे आहेत. ते आज प्रामाणिकपणाने सावकार त्यांना विचारले, शिवकुमार सिद्धराम वाले यांनी फोन करून विचारत असताना बाबा शिवानंद कपड्यामध्ये आमचे सोनं आलंय का म्हणलं तर आलंय सावकार आणि तुमचे सोनं येऊन परत घेऊन जावा. असे
आज तुम्हाला कसं वाटतंय तुमच्या भाषेने जे काम केलेलं आहे?
ते माझ्या जीवाला आज हे कुठंतरी सत्य आहे जगामध्ये आणि प्रामाणिक आहे. माझा आज जीवनाला मी माजी सरपंच असताना आमचं सगळ्यांचा आणि गावकऱ्यांचा मान राखून आज जगामध्ये असे एक गुंज सोनं पडलं तर कोणी देऊ शकत नाही. आज मान त्याग करून की मनाला कुणाचं हरामाचं खायचं नाही म्हणून कष्टाचा खावं, देव द्यावं आम्ही खावं म्हणून यासाठी शिवानंद चिदानंद बंडगर, मुक्काम पोस्ट औराद, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर यांनी सावकारला बोलून आणि चार लोकांना हे पंचासमोर देऊन बोलून त्यांचे सोनं दिलेलं आहे. आज जगामध्ये हा शिवानंद चिदानंद बंडगर हा स्त्रीच्या कपड्यामध्ये 2.5 तोळ सोनं मिळत असताना आज हे सावकारचं सोनं आज त्यांना सहकुशीने काही न घेता आणि त्यांना सहकुशीने सहकुटुंब सहगावकऱ्याच्या वतीने आणि सरपंचच्या नात्याने आणि चार लोकांच्या बलाने आम्ही त्यांचे त्यांना माल परत करत आहोत. असे जगामध्ये देश निघवते आणि देश मावळतंय. हा भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये हा एकच विनंती आहे, कुठे का होईना सत्य आहे, असत्य नाही. भागवत गीतामध्ये श्रीकृष्णाने परमात्मा सांगितलेला आहे की सत्य विजय होईल पांडवाचा आणि कौरवासारखं गैरविजय होणार नाही. तसं सत्य वागत आलाय, त्याला भगवंत देत असतंय.
त्यांचं सोनं त्यांना परत दिलं का तुम्ही?
दिलंय, 2.5 तोळं सोडून त्यांना परत केलेलं आहे. आज रोजी सकाळी देऊन आम्ही व्हॉट्सअपवर सगळं.
औराद ग्रामपंचायत, औराद मुक्काम पोस्ट औराद, तालुका दक्षिण सोलापूर. इथून मी शिवकुमार सिद्धाराम वाले माझं नाव. मी ग्रामपंचायत चालू बॉडीचे ग्रामपंचायत सदस्य असून माझ्या कपड्यामध्ये पॅन्ट खिशामध्ये 2.5 तोळा सोनं टोटल नेलेलं होतं. ते घरामध्ये विसरून, आमच्या घरचे विसरून पॅन्ट खिशामध्ये ठेवले होते. शिवानंद बंडगर इस्त्री मारतो, त्याच्याकडे दिलं होतं मी. मला माहीत नव्हतं की आत सोनं आहे असं. आणि घरातल्या सहज मी विचारलं सोनं कुठं, असं असं इस्त्री पॅन्ट खिशामध्ये ठेवलेत म्हटले. तरी त्याच्या अगोदर शिवाने जे इस्त्री मारताना त्याला सापडले ते बघून मला लगेच कॉल केले, सौका तुमच्या खिशामध्ये असं असं टोटल सोनं सापडले. कॉल करून सांगितलं, तरी पण येऊन बघेपर्यंत ते सोनं माझं होतं. असल्या जमान्यामध्ये असले
आज तुम्हाला कसं वाटतंय शिवानंदचं जे इमानदारीची जे म्हणजे काम आहे त्या कामाला तुम्हाला आज म्हणजे तुमच्या मनातून म्हणजे काय भावना व्यक्त होतात?
त्या कामाला आजकाल शिवानंद किती केलं, कौतुक केलं तरी पण त्याला मोल नाही असं मी म्हणतोय. असल्या असल्या कोरोना ह्या काळामध्ये असल्या महागाई याच्यामध्ये 2.5 तोळा सोनं द्यायचं म्हणजे लई फार विश्वास माणूस आहे तो.
कोरोनाच्या महामारीच्या काळामध्ये.
आणि एक गुंज सापडला तरी कोण देत नाहीत आजकाल. त्यांना फोन करून मला स्वतः फोन करून सांगितलं की स्वतः तुमच्या पॅन्ट खिशामध्ये असं सोनं सापडलंय. असल्या या जमान्यामध्ये भेटायचं आणि ग्रामदैवत आपल्या मल्लिकार्जुन आणि महादेवाच्या आशीर्वादाने ते मला परत भेटले. हेच
त्यांचं किती कौतुक केलं तर
किती कौतुक केलं तरी पण कमीच आहे.
नगर लॉन्ड्रीचं दुकान आहे इस्त्रीचं. आणि मी सावकारांचं कपडे इस्त्री मारत असताना 2.5 तोळे सोने मिळालं. अर्धा अर्धा तोळ्याचं लॉकेट होतं आणि 2 तोळ्याचं अंगठी होतं. इस्त्री मारत असताना ते मिळालं मला. मग आता त्यांना कॉल केला की सावकार तुमच्या कपड्यामध्ये सोने मिळालं म्हणून. मग याच्यापेक्षा अगोदर पण गुरुजींच्या मुलं गुरुजी कोळे आहेत, त्यांच्या खिशामध्ये पण अगोदर 400 रुपये भेटले होते तिथं दुकान असताना, त्यांना पण मी परत केलं. मग मला काय म्हणायचं आहे, माणूस की आहे असं ठेवायचं मला, म्हणजे सत्याने चालायचं असं आहे माझं. आणि मला कसं सोन्यासारखे 2 मुलं आहेत, मग यांचे 2 तोळं किंवा 10 तोळं सोनं घेऊन मला काय एवढं असं नाही, पण माणूस कुठे तर आहे आणि असंच मी वागतोय जे सत्य आहे. आणि मला पण विनंती आहे सर्वांना की माणुसकीने चाला, सत्याने चाला, एवढंच मला म्हणायचं.
माझी दोन मुलं आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.